सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर शहर आणि परिसरामध्ये सर्वत्र हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ठिकठिकाणी भजन, कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व ठिकाणी 6:15 वाजता श्री जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. येथील दसरा चौकात असलेल्या जय हनुमान मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त पूर्वसंध्येला सायंकाळी 5 वाजता महिला भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम, त्यानंतर रात्रभर जागर भजन, तर पहाटे जन्मोत्सव आणि त्यानंतर दुपारी 11:30 वाजता महाप्रसाद असे कार्यक्रम झाले. तर येथे गल्ली 11 येथे असलेल्या हनुमान मंदिरात पूर्वसंध्येला भजन, पहाटे जन्मोत्सव, त्यानंतर बजरंग बलीच्या गदापूजन, त्यानंतर सायंकाळी 7:30 वाजता महाप्रसाद असा कार्यक्रम संपन्न झाला. गल्ली क्रमांक 3 व स्टेशन रोड, पहिली गल्ली नांदणी रोडसह शाहूनगरमध्ये असलेल्या हनुमान मंदिरात ही विविध धार्मिक कार्यक्रमासह सायंकाळी महाप्रसाद असे कार्यक्रम संपन्न झाले. संपूर्ण दिवसभर शहरातील सर्व मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांची गर्दी रात्री उशिरापर्यंत होती. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.